सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि नवरात्रा मधलं जे नवदुर्गांची जी सिरीज आहे, आज दुसरी माळ, तर दुसऱ्या रूपाचा आज मी अर्थ सांगणार आहे. तर दुसरं रूप आहे ब्रह्मचारिणी. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. ही सगळी त्या आदिमायेची पार्वतीची मूळ रूपं. मागच्या जन्मी जी सती होती तीच आता ब्रह्मचारिणी झाली आहे आणि तेही शिवप्राप्तीसाठी. आपल्या सनातन धर्मात पुनर्जन्माला मान्यता आहे आणि या जन्मात जे काही पाप पुण्य कराल ते पुढच्या जन्मातही कॅरी फॉरवर्ड होऊन येणार आहे आणि त्यामुळे चांगलं वागणं किती महत्त्वाचं हे शिकवलं जातं. ह्या कथांमधून हे सांगितलं जातं. कधीकधी या जन्मात होणारं दुःख हे मागच्या जन्मीच्या पापाचा हिशोब असतो. आपल्याला वाटतं की मी तर सगळ्यांशी चांगलं वागते, चांगलं बोलतीये, मी कधी कोणाचं वाईट चिंतलं नाही आणि तरी माझ्या नशिबात हे जे भोग आहेत, हे जे दुःख आहे ते का आहे? तर ते मागच्या जन्मीचं कॅरी फॉरवर्ड होऊन आलेलं असतं. आणि म्हणून आपल्याला जेव्हा जेव्हा मनुष्य जन्म मिळेल तेव्हा तेव्हा आपण चांगलं वागावं, चांगलं बोलावं. इतका साधा सोपा पाप आणि पुण्याचा अर्थ आहे. दुसऱ्याचं मन दुखावणं म्हणजे पाप. इतकी मी सोपी व्याख्या पापाची केलेली आहे. असो, तर सती ही शिवाची बायको, तिची एक कथा आहे. सतीचे वडील यांना सतीने शंकराशी केलेला विवाह मान्य नव्हता. त्यामुळे त्यांनी एकदा खूप मोठा यज्ञ केला. सर्व देवदेवतांना निमंत्रण केलं, पण शंकर आणि सतीला काही निमंत्रण नव्हतं. पण माहेरी काही कार्यक्रम असेल तर मुलीचं लक्ष लागणार का? तसंच सतीचंही झालं आणि त्या यज्ञात सहभागी होण्यासाठी ती शंकरांच्या मागे लागली. आधी तर त्यांनी तिला समजावून सांगितलं की हे बघ, आता तुझं लग्न झालेलं आहे, विवाह झालेला आहे आणि न बोलवता तू माहेरी कशी बरं जाणार?
पण सती ऐकत नाही म्हटल्यानंतर शंकरांनी परवानगी दिली. बघा हं, इथे पण किती छोट्या छोट्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, लक्षात घ्या. लग्न झाल्यावर मुलीने आपल्या संसारात जास्त लक्ष घालावं हेही सांगितलं आहे. पत्नी प्रेम महत्त्वाचं, जावईगिरी नाही हेही या कथेत सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर स्वाभिमान आणि पतिप्रेम, पतीचा स्वाभिमानही सांभाळायचा हेही सांगितलेलं आहे. सती गेली पण तिथे तिचा अपमान झाला, शंकरांचाही अपमान झाला आणि ते सहन न होऊन सतीने यज्ञकुंडात उडी मारून स्वतःला संपवलं. तिच्या वियोगाने शंकर इतके भ्रमित भ्रामित झाले, संतापले की त्यांनी तांडव सुरू केलं. सतीचा मृतदेह खांद्यावर घेऊन ते सगळीकडे फिरत होते आणि ते दृश्य खूप जास्त भयावह होतं. विश्वाचा विनाश अटळ दिसत होता. त्यांना थांबवणं आवश्यक होतं, म्हणून ब्रह्माने चक्राचं रूप धारण करून सतीच्या पार्थिवाचे तुकडे तुकडे केले. ते सती सतीच्या शरीराचे भाग जिथे जिथे पडले तेच शक्तिपीठ आहेत अशी मान्यता आहे. तर मागच्या जन्मीची सती या जन्मी ब्रह्मचारिणी आहे. म्हणजे ब्रह्मचारिणी हे रूप जे आहे ते मूळ रूप ही सगळी पार्वतीचीच, आदिमायेचीच, पण ब्रह्मचारिणी हे रूप जे आहे ते मागच्या जन्मीच्या सतीचं आहे. आणि ती पुत्री आता तरुणी झालेली आहे. आपण पहिल्या भागात पाहिलं की शैलपुत्री जी आहे ती बालिका आहे. आता ब्रह्मचारिणी जी आहे ती पुत्री तरुणी आहे आणि तिने भगवान शिवाला मनोमन आपला पती मानलेला आहे. त्यासाठी तिने कठोर तपश्चर्या केली. फक्त एक तुळशीचं पान खाऊन ती राहत होती. नंतर तर तुळशीचं पानही तिने वर्ज्य केलं आणि म्हणून तिला अपर्णाही म्हणतात. माझंही नाव अपर्णा. तिच्या एका हातात कमंडलू आहे तर एका हातात रुद्राक्षाची माळ. कमंडलू अशासाठी की आज ना उद्या शंकर येणार आणि मी त्यांच्याच हाताने पाणी पिऊन माझं व्रत सोडणार. किती हा विश्वास! इथे हा विश्वास खूप अधोरेखित होतो की शंकरांवरती असलेला विश्वास की आज ना उद्या ते येणारच आहेत. माणसाने कुठेतरी विश्वास हा ठेवला पाहिजे, त्यामुळे त्याला प्रत्येक प्रश्नावरती उत्तर मिळण्यासाठी नक्की मदत होते आणि त्याच्यासाठी हा दृढ विश्वास असणं फार महत्त्वाचं आहे. ब्रह्मचर्यामुळे सामर्थ्य प्राप्त होते. ब्रह्मचर्याला एक विशिष्ट अर्थ देखील आहे. आपलं अस्तित्व हा त्या अनंताचा एक भाग आहे याची जाणीव ठेवणं. आपण सगळेच एक ते आत्मतत्व जे आहे ते आपण सगळेच त्याचा एक भाग आहोत आणि आपण सगळे एकाचीच रूप आहोत. आपण सगळे एकाचाच अंश आहोत.
जितकं तुम्ही शरीरापासून अलिप्त व्हाल तितके तुम्ही आनंदी व्हाल. म्हणजे काय, तर शरीराचं लाड करणं सगळ्यात आधी बंद करायचं. शरीराबरोबर मनही कसं निकोप राहील याच्यासाठी प्रयत्न करायचा आणि त्यासाठी जितके तुम्ही अनंत चेतनेला अनुभवाल तितके तुम्ही तणावमुक्त मुक्त व्हाल, तितके तुम्हाला शरीराचे जडत्व कमी जाणवेल. आणि हे जेव्हा समजेल, हे म्हणजे ब्रह्मचर्य आहे. इतकी साधी सोपी व्याख्या आहे. जेव्हा मी दुस म्हण आपण एखाद्याला म्हणताना म्हणतो की दुसऱ्याचा जीव जाणावा, जीव जाणावा म्हणजे काय, ते आपण सगळे एकच अंश आहोत, एकाचेच अंश आहोत आणि त्याच्या आत्म्याला त्रास दिला तर माझ्या आत्म्याला त्रास होणार आहे. इतकं साधं सोपं आपल्याला समजून आपल्या वागण्यात तो सहज सोपेपणा जेव्हा येईल आणि तेव्हा ती ब्रह्मचर्याची आपण पहिली पायरी गाठलेली असेल. आता ब्रह्मचारिणी देवीला काय आवडतं ते आपण पाहू. तर तिला साखर किंवा खडी साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरी ती प्रसन्न होते, कारण ती ब्रह्मचारिणी आहे. कुठल्याही गोष्टीत मोह माया नाही आहे. तिचं ध्येय एकच आहे, शिवा शंकर त्यांची प्राप्ती. आणि मग तुम्ही काय नैवेद्य दाखवला ह्या ह्याच्यामुळे तिला काय म्हणजे त्याच्याशी तिला काही नाही आहे. तुम्ही काहीही दाखवा तिला, ते फक्त मनोभावे आणि आनंदाने दाखवा आणि त्याच्यामुळे तिला खडीसाखर जरी अगदी दाखवली तरी ती देवी प्रसन्न होते असं म्हटलं जातं. बघा, प्रत्येक देवीचा नैवेद्यसुद्धा खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. प्रत्येक मी जेव्हा रोज एक रूप सांगेन तर प्रत्येक देवीचा नैवेद्याचं एक वेगळं असं ज्याला आपण म्हणू की प्रत्येकाच्या स्वभावानुसार तो नैवेद्य दिलेला आहे. तर हिला खडीसाखरेचा नैवेद्यही चालतो. असं म्हटलं जातं की एकचित्ताने केलेल्या पूजेमुळे तणाव, चिंता दूर होऊन प्रसन्नता, निष्ठा, आत्मविश्वास आणि ऊर्जेचा विकास होतो. शेवटी हे सगळा हे सगळे मनाचे खेळ आहेत आणि तुम्ही मन एकाग्र करणं हा सगळ्यात मूलभूत ह्या गोष्टींचा पाया आहे. अर्थातच मन एकाग्र केलं की तुमचं कामात लक्ष लागणार आहे आणि कामात लक्ष लागणं लागलं की यश आणि प्रगतीचे मार्ग अर्थातच मोठे होणार आहेत, प्रशस्त होणार आहेत. आपण देवीच्या या रूपाची आराधना करतो तेव्हा आपल्यामध्येही ब्रह्मचर्याचे गुण जाग जागृत होऊ लागतात असं सांगितलेलं आहे. पण ह्याला कारण हेच आहे की एकाग्रतेने तुम्ही करा. हे जेव्हा पोथी पुराणामध्ये सांगितलं जातं तेव्हा तुम्ही मन एकाग्र करायला शिकता, त्या दृष्टीने तुमची वाटचाल सुरू होते. आणि म्हणून असं म्हणतात की या देवीची जर प्रार्थना तुम्ही मनोभावे केली तर हे सगळे गुण ब्रह्मचर्याचे जे आहेत ते तुमच्यामध्ये जागृत होऊ लागतात. जो आपला मूळ स्वभाव आहे अनंत, की जे सगळं एकतत्व आहे त्याचा, त्या चेतनेचा आपण आनंदाने अनुभव घेऊ लागतो आणि आपण शूर, निडर, पराक्रमी आणि सामर्थ्यशाली बनतो.
आता आयुर्वेदातलं रूप जे आहे ते ब्राह्मी, हे ब्राह्मी ब्रह्मचारिणीचं रूप आहे असं मानलं जातं. एकाग्रता बघा हां, आयुर्वेदातल्या सुद्धा ह्या ज्या सांगितलेल्या आहेत वनस्पती, तर त्यांची वैशिष्ट्येसुद्धा त्या दुर्गेच्या रूपाच्या स्वभावाशी मिळती जुळती आहेत. एकाग्रता वाढवली पाहिजे ब्रह्मचर्यासाठी, तर एकाग्रता वाढवण्यासाठी ब्राह्मीचा फायदा होतो. ब्राह्मी अर्काचं दररोज सेवन केल्याने स्मरणशक्ती वाढते, विचार करण्याची क्षमता वाढते. ब्राह्मीचा सर्वात जास्त फायदा होतो त तणावमुक्तीसाठी. ब्राह्मीचं सेवन केल्याने मानसिक तणाव दूर होण्यास मदत होते आणि ब्राह्मी हार्मोनल बॅलन्स करते आणि तणाव कमी करण्यास मदत करते. मन एकाग्र करणं ब्रह्मचर्याची पहिली पारी पायरी आहे आणि हे सगळं करण्यासाठी ब्राह्मीचा किती उपयोग होतो आणि त्याच्यामुळे ब्राह्मी ही वनस्पती ह्या देवीचं आयुर्वेदातलं रूप आहे असं म्हण म्हणतात. देवीला पिवळा रंग आवडतो, त्यामुळे अर्थातच पिवळं फूल चाफ्याचं. मी म्हटलं ना की ती ब्रह्मचारिणी आहे, तिला तुम्ही काय केलं त्याच्यामुळे ती काय खुश होईल असं नाही आहे, तर ते आपण मनोभावे करायचे. देवीला चाफ्याचं फूल, पिवळं कुठलंही फूल तुम्ही वाहिलं तर तिला नक्की आवडणार आहे. पण आजच्या निमित्ताने, ब्रह्मचारिणीच्या पूजेच्या निमित्ताने आपण आपलं मन एकाग्र करण्याकडे करण्याची सुरुवात करायची आहे. हा मला वाटतं की आजच्या ह्या जे ब्रह्मचारिणी रूप आहे त्यातून आपण अर्थबोध घ्यायचा आहे. उद्या पुन्हा भेटूच दुर्गेच्या नवीन रूपामध्ये. ही नवीन नवीन रूपं जेव्हा आपल्यासमोर येतील तेव्हा तिची सगळी रूपं आपल्यामध्ये यावीत म्हणून आपण नक्की प्रयत्न करायचा आहे. दुर्गा आपल्यामध्ये पण बसावी वसावी याच्यासाठी आपण तिच्या प्रत्येक गुणाचा आपल्यामध्ये कसा अंतर्भाव करता येईल, कसं आपण त्याच्याशी आपण ते आपल्यामध्ये सामी सामावून घेता येईल ह्याचा आपण नक्की विचार करायचा आहे. उद्या भेटू पुढच्या भागामध्ये. हे भाग जर माझे तुम्हाला आवडत आवडत असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा भाग आवडला असेल तर लाईक कमेंट करून नक्की मला कळवा. धन्यवाद.